आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
मी आहे प्रभाग क्रमांक 9 मध्ये. आज या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत प्रभाग क्रमांक 9 मधील अपक्ष उमेदवार सौ मनीषाताई महापुरे. जाणून घेऊया त्यांच्या प्रचाराचं, त्यांच्या निवडणुकीतील विजन काय आहे, त्यांचं या प्रभागासाठी विकासात्मक धोरण काय आहे, त्यांना आपण भेटूया. ताई, नमस्ते, आपलं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 9 मधून उभे आहात, बरोबर? तर या प्रभागातील ज्या काही सुविधा आहेत किंवा आजची परिस्थिती प्रभागाची काय आहे?
मी मनीषा शंकर महापरे. मी प्रभागात ह्या गेले 15 वर्ष राहते. 15 वर्षामध्ये मी बघितलंय असं की येथे रस्ता सुद्धा व्यवस्थित नाही, नाला सुद्धा व्यवस्थित नाही आणि शिवाय महिलांच्यासाठी सीसीटीव्हीची सुद्धा सोय नाही आहे इथं. त्यानंतर सांगायचं म्हणजे तुम्हाला इथून भाजी मंडई आम्हाला 3 ते 4 किलोमीटर जायला लागतंय.
ईश्वर सेवा प्रमाण म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून.
प्रभाग क्रमांक 9 मधनं अपक्ष व्हायला मी उभे आहे. मला मत द्या. हा.
असं जास्त नको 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 नको.
नमस्कार. नमस्कार. मी मनीषा शंकर महापरे, प्रभाग क्रमांक
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.